काय हो मंडळी, कधी तुम्ही तांदळाची भजी केलीत का? केली नसेल ना तर एकदा माझ्या पद्धतीने करून बघा की ओले भारी लागतात बरं का. तुमच्या घरच्यांना करून द्या आणि मला कमेंट करून सांगायला नका विसरू बरं का कसे झाले ते. तर ते कसे केलेत ना आता मी ते सांगते. दीड वाटी मी रेशनचे तांदूळ घेतले, अर्धा वाटी मी ना उडीद डाळ घेतलेली, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतली, दहा मिनिटं असं झाकून ठेवलं. नंतर त्याचं वाटण केलं. वाटण करताना थोडंसंच पाणी टाकलं आणि दोन बटाटे घेतले. बटाट्याचे पण साल काढून त्याचं पण असं वाटण करून घेतलं. नंतर एका भांड्यामध्ये ते दोन्ही वाटण काढलं. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकला, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या, चवीनुसार मीठ टाकलं, ओवा टाकलं, छान मिक्स करून घेतलं. एकीकडे कढई ठेवली, कढईत तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर ना ते तांदळाचे भजे ना चमच्याच्या साहाय्याने मी असे सोडत गेले. छान असे लालसर होईपर्यंत ना तळून घेतले. तुम्ही बघू शकता एकच नंबर हे तांदळाचे भजे झाले होते. तुम्ही आणि माझ्या घरच्यांना तर खूप हे तांदळाचे भजे आवडले होते बरं का. तुम्हाला पण नक्कीच आवडतील, मी खात्री करून सांगतेय. जरा तरी आवडले असेल ना नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.